नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचे? अहो आज तर एकदम पौष्टिक प्रोटीन असा नाश्ता आहे बघा, खास मुलांसाठी. मुलं काय मोठीसुद्धा खातील. इथं मी एक वाटी सपाट पोहे घेतलेले आहे बघा. अगदी झटपट होणारा असा हा नाश्ता आहे ना. आपण म्हणलं ना विकत खायचं हॉटेलमध्ये तर खूप महागडी डिश आहे. म्हणजे पहा आता आपण घरीच बनवूया, मुलांसाठी खूप पौष्टिक. चला असे मस्तपैकी पोहे हे निसून घेऊया आणि चाळणीने पूर्ण चाळून घेऊया. चाळून घ्यायचे कारण काय, कारण की त्याच्यात कचरा वगैरे असतात. हे बघा असा छोटा छोटा तो संपूर्ण ह्या चाळणीने पडतो. चला मग आता पुढची प्रोसेस करूया. पुढं काय करायचं आहे आपल्याला, गॅसवर कढई ठेवायची. कढई तापली की आपल्याला हे पोहे त्याच्यात टाकायचे. पोहे अगदी गवळ गवळ भाजायचे बरं का, गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे आणि सारखं हलवीत राहायचं त्याला, की अगदी पोह्याचा रंग बदलला पाहिजे, कलरच चेंज झाला पाहिजे. आपले पोहे हे मस्तपैकी असे फुलले पाहिजे त्याच्यात. मग अशा पद्धतीने हे पोहे संपूर्ण हलवून घ्यायचेत बघा मस्तपैकी. हे बघा किती छान फुलले आहेत आणि मस्त कलर बी आला आहे त्याला आणि अगदी कुरकुरीत झालेत असे पोहे. आता हे पोहे तर आपले चला आता भाजतच आलेले आहे बघा, मस्तपैकी हलवायचे. अगदी अजिबात पोहे असे डागाळले नाही पाहिजे. चला आता इथं भाजलेत, आता मी ओतून घेते. इथे एक डब्बा घेतला स्टीलचा, मी त्याच्यातच ओतून घेणार आहे बघा हे पोहे. स्टीलच्या डब्यात संपूर्ण पोहे काढून घेणार आहे आणि अगदी हळूहळू काढायचे, कारण की कढईमधून डब्यात काढायची म्हणल्यावर सांडायची बी भीती वाटते. मी आता काही हातानेच काढणार आहे बघा. आणि अगदी छान असा हा पदार्थ होता का, छान मस्त झाला आहे. चला त्याच्यात नकळत मीठ घालायचं आहे आपल्याला, अगदी नकळत घातले बरं का चवीपुरतं, कारण की माझा नातू शाळेत येस तोपर्यंत मी त्याला हे खायसाठी करून ठेवणार आहे खायला, त्याला खूप आवडतात. चला आता काय टाकायचं याच्यात, अहो अजूनही टाकायचं आहे आपल्याला बघा. इथं टाकायचे 2 चमचे साखर. हां, तुम्हाला जर जास्त गोड आवडत असलं तर तुम्ही टाकू शकता. मी इथं 2च चमचे साखर टाकलेली, ती आता पूर्णपणे मिक्स करून घेते बघा. अशा पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायची साखर, मीठही हलवून घेतले अगदी छान. आता इथं कोमट केलेलं दूध आहे ते मी टाकणार आहे बघा. इथं कपाच्याच मापाने टाकणार आहे, अगदी 2 कप दूध टाकणार आहे. हां, अशा पद्धतीने मी 2 कप दूध टाकलेलं आहे बघा. आणि आता पुन्हा एकदा हलवून घेते व्यवस्थित. आता टाकणार आहे इथं काजू बदामाची पावडर, अगदी संपूर्ण अगदी भरपूर पावडर ही 2 चमचेचा मान आहे, मी तो बी टाकून देणार आहे. आणि काजू बदाम हे मुलांना खायला द्यावाच, खूप म्हणजे खूप त्याच्यापासून आपल्या पोरांसाठी खूप फायदे असतात हे काजू बदामापासून. चला आता झाकण लावूया आपण आणि पुन्हा पाहूया 10 मिनिटांनी. हे बघा अगदी छान फुगलेले आणि ते अजूनही फुगतील, कारण की मी आता तुम्हाला दाखवले लवकर. आणि अगदी इतके सुंदर अप्रतिम लागतात, अगदी तोंडात घातल्या घातल्या हे दूध पोहे विरघळणार तोंडात घातल्या घातल्या. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला? आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बी कसा वाटला हा दूध पोह्यांचा, तुम्ही पहिली कधी केला आहे का हे बी मला सांगा बघा. अगदी खूप छान म्हणजे बघा मस्त दूध पोहे आहेत. आम्हाला बी असं केलं, आमची लहानपणाच्या गोष्टी आठवतात की आमच्या आईसुद्धा आम्हाला द्यायची. चला मग बाय.